आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथील यात्रेसाठी हजारो वारकरी पायी जातात. मात्र अनेकांना पायी जाणं शक्य होत नाही. अशा भाविकांसाठी एसटी महामंडळाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विशेष बस सोडण्याचे नियोजन केलं आहे. यावर्षीच्या यात्रेत भाविकांना अगदी सवलतीत बस प्रवास आता करता येईल.
एसटी महामंडळाने जाहीर केलेल्या योजनेनुसार 75 वर्षावरील ज्येष्ठ प्रवाशांना मोफत प्रवास करता येणार आहे. तसेच 65 ते 75 वर्षाच्या ज्येष्ठांना तिकिटात 50% सवलत मिळेल. महिलांना 50% सवलत आणि दिव्यांग प्रवाशांना तिकिटात 75% सवलत दिली जाईल. या काळात राहणाऱ्या पंढरपूरसाठी थेट बसेस राहणार आहे. जिल्ह्यातून 13 जुलै ते 22 जुलै दरम्यान प्रत्येक आगारातून पंढरपूरसाठी थेट बसगाड्या सोडण्यात येणार आहे. 8 बसस्थानकांतून सर्वाधिक बस सिडको आणि मध्यवर्ती बसस्थानकातून सोडवण्यात येणार आहे. भाविकांना सोयीसाठी प्रवाशाची आगाऊ तिकीट देखील बुक करता येणार आहेत. एसटी महामंडळाच्या या विशेष सेवेमुळे भाविकांना सुरक्षित आणि सुलभ प्रवासाची सुविधा उपलब्ध होणार आहे. यात्रेसाठी नियोजित बसेस आणि सवलतीच्या दरामुळे यात्रेतील सहभाग अधिक सोयीस्कर होईल आणि भाविकांना या सुविधांचा लाभ घेऊन आपली यात्रा आनंददायी करता येणार आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.